तर बघा पिऊला गंजी चारवणं चाललंय. तिच्या कलानेच घेतलं तरी ही गंजी पूर्ण तिच्या पोटात जाईल आणि नाही जरी कलाने घेतलं तरी पोटात जाईल. चला तर मग आम्ही आलोय पुण्याच्या घरी. रात्री चाललोय आम्ही. थोडासा आम्हाला उशीर झाला, रस्त्यामध्ये ट्रॅफिक वगैरे लागलेलं, त्याच्यामुळे इकडं तिकडं थोडंसं थांबावं लागलं. गाडी वगैरे गरम झाल्यामुळं झाला आम्हाला तरी नाही का. आलो आम्ही पोहोचलो. तरी बघा का घरामध्ये कसा पसारा वगैरे नाही का हे झालं. आता हे आवरायचं करायचं. काय चाललंय ताईंचं? पिऊला चाललंय गंजी हे चालवणं. आधी म्हटलं नाही का आमुच्या पोटी तिला हेच करावं. काही खाण्यापिण्याआधी हे चाललंय तर जुलाब थांबते. तर चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.